श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी स्त्री यावेळी झोपते त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. तर तुमच्या घरातील स्त्री रात्री यावेळी झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही, तर घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असालच, तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पौराणिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणतीही स्त्री यावेळी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती तर येतेच, तर परंतु त्या घरातील व्यक्ती धनवान बनते. यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधीही अशा गोष्टी करता कामा नये, नाहीतर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेश करणार नाही. मित्रांनो, स्त्रियांनी यावेळी झोपल्याने त्या घरातील बरकत होते. तेव्हा जी स्त्री रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या वेळी एक काम करते त्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहील. तुम्ही तर विश्वास नाही ठेवणार, हे मी सांगत नाही, तर हे ज्योतिष शास्त्रात सांगितले, अनेक ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी हे लिहून ठेवलेले आहे. असे घर कधीही धनवान बनत नाही, करोडपती बनत नाही. झोप एक अशी गरज आहे जे प्रत्येकासाठी खूप आवश्यक आणि महत्त्वाची असते. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीरातील सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा कार्य करण्याची नवीन ऊर्जा तयार होत असते. तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक फिक्स टायमिंग असतो. प्रत्येकजण काही एक वेळा एक परंतु काही वेळा झोप एवढी गाढ येऊन जाते ना की व्यक्ती कधीही कुठेही झोपून जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे जेवण आवश्यक असते, तेवढी झोपही आवश्यक असते. स्त्रियांच्या अशा झोपण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्री जर यावेळी झोपते तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंती आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य जाणून घ्या, अशा वेळी झोपणे हे कार्य आवश्यक करा. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या येऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलाने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे करत राहिले तर भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठणे सर्वात योग्य आहे.
धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथे घरात राहू, केतू आणि शनीची कृपादृष्टी पडू शकते. हे पाहता तुम्ही असे कधीच करता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवते तेव्हा सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की झोपून राहणे ही धनाची आणि आजारपणाचे निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. ते जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या विषयांची चर्चा करू नका. हाताबाहेरील गोष्टींचा विचार करू नका. असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू शकतो. नेहमी मनामध्ये चांगला सकारात्मक विचार चिंतन करत जा, स्वामींचं नाव घेत जा आणि अशा गोष्टी करूनच झोपले पाहिजेत. यामुळे आपण अशा असत्य अशा गोष्टींविषयांची चर्चा करू नका. यामुळे आपणास यश व कीर्ती आणि उन्नती प्राप्त होते. मित्रांनो, कदाचित हे फार कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तर उशिरा उठणे सर्व शास्त्रानुसार योग्य मानले जाते, परंतु काही खास दिवसांसाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजेत. या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजेत. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागतात? त्यामुळे मी तुम्हाला सांगते, मंगळवार, शनिवार आणि गुरुवार शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले की या दिवसांमध्ये उशिरा उठू नये. तर मग आता पाहूया की सकाळची वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हे जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेचा ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठणे तुमच्या जीवनातील उन्नतीची कामे जर होत असेल, यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असते. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये लक्ष्मीचा वास राहतो. मित्रांनो, महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजेत. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला 5:30 दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 7 वाजल्यापर्यंत अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की 7 वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही, कायम स्वरूपातून या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी, खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर असे करू नका. तुमच्या घरामध्ये 7 वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ह्या चुका तुम्ही करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपलं डोकं करून झोपता तर पूर्ण कुटुंब धनधान्याने भरून जाईल, घरात सुखाची झुळूक येईल, जसे की घरात सुखाचा वर्षाव होत आहे. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असू नये. लाल, काळा हे 3 कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. तसेच पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपले तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. म्हणून दक्षिण या दिशेला डोके ठेवले पाहिजेत. आपल्यापैकी बऱ्याच दाम्पत्यांना मनात हा प्रश्न उद्भवतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेले माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचं नातं बनून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला पतीने पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजेत. तुमच्यासाठी खूप चांगले राहते. त्याच्यामागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जिथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. ज्या घरामध्ये लक्ष्मी रुष्ट होऊ जाते त्यांना धनसंबंधी समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मानली जाते चालत आहे की ज्यांच्यानुसार बोलले गेलेले आहे, जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घरामध्ये कायमची पाठ फिरवतो. त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका. त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू शकतो. शेवटी अशी ती कोणती कामे आहेत जी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये? असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध, पीठ, दही, मीठ असे सफेद रंगाची कोणतीही गोष्ट कोणाला देता कामा नये.
मित्रांनो, तुम्ही यावेळी जर खरेदी करून जर आणली तर चालू शकते, परंतु कोणीही कोणाचा घरातून मात्र देऊ नका. हे केले तर तुमच्या घरातील लक्ष्मीचा वास घरात राहणार नाही. मित्रांनो, हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की ही घाण केर कचरा धनलक्ष्मीला पसंत नसतो. असे बोलले जाते की आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. हीच गोष्ट भांड्यांच्या बाबतीत लागू पडते. तुमचा शत्रू धनलक्ष्मीला येऊ देत नाही. काही घरांमध्ये लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरकटे भांडे तसेच ठेवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, शास्त्राच्या अनुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी खरकटी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी माता नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते. तुम्हाला चार गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला ते माहीतच असेल. श्री लक्ष्मीला अन्नपूर्णा ही बोलले जाते. तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. हे लक्ष ठेवा की जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका व त्याच्यामध्ये तसाच हात धुवू नका. यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी रुष्ट होते. शक्य लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि संपवण्याचा प्रयत्न करा. जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेल्या ताटामध्ये तसाच हात धुवू नका. या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका. अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजेत. घरातील महिलांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातील लक्ष्मीही आनंदी राहते व घराची बरकत होते. महिलांना अपमानित करू नका. बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करते वेळी चुका करतो, या कारणामुळे नुकसान होऊ शकते. पूजा करताना काळजी घ्या. पूजा सामग्रीला ध्यान न ठेवता चुकून पूजेची काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात, नंतर त्याच दैवतेला समर्पित करतात, परंतु असे कधी करू नका. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्येच अथवा कोणत्या तरी वेगळ्या कपाटाच्या कप्प्यात अथवा कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवा. पूजेच्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथऱ्या ठिकाणी धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो. लोकांच्या घरामध्ये स्वच्छता केरकचरा घाण राहते तिथे महालक्ष्मी राहत, अस्वच्छता केरकचरा घाण राहते तिथे महालक्ष्मी राहत नाही. त्यामुळे आपण घराची साफसफाई सोबत आजूबाजूची साफसफाई पण ठेवली पाहिजेत. आपल्या घरासोबत मनाने स्वच्छ राहिले पाहिजेत आणि हे अत्यंत आवश्यक आहे तुमच्या. त्यामुळे दुसऱ्यांची प्रगती, कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधीही ठेवू नका. फक्त काही वेळा बरेच लोक बाहेरून येतात घरात, तसेच काहीही काम असेल किंवा सोफ्यावर बेडवर जाऊन बसतात व तसेच बसून तिथेच खातात. असे करण्यास धार्मिक आणि वास्तू दोषांच्या दृष्टिकोनातून सवय खूप अशुभ आहे. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणा स्वतःला प्रथम स्वच्छ करा. सायंकाळी श्रीलक्ष्मीचा पाठ करा, आवर्जून करा. नित्यनियमाने श्रीसुक्तम पाठ करा. यामुळे श्रीलक्ष्मीचा धनप्राप्तीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आणि काही लोकांची सवय असते अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवण करतात. असे कधी करू नका. माता लक्ष्मी क्रोध येतो, जेवण केले अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांना जीवनात माता लक्ष्मी नाराज होते असं म्हणतात. तसेच अंथरुणावर बसून जेवण केल्यावर अंथरुणावर बसून जेवण्याची वेळ येते, त्यांना दवाखान्यातच जास्त खर्च होतो. शरीरामध्ये वेगवेगळे आजार जडतात आणि त्यांच्यावर कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानाने भराने टेबलवर अथवा खुर्चीवर बसून, जमिनीवर बसून जेवण करावे. घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फार उत्तम सवय असते. याने घर साफ राहते. घरातील कचरा कचऱ्यावाल्याला देतो, कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही कचऱ्याचा डबा कधीच घराच्या समोर अथवा दरवाजाच्या समोर ठेवू नका. बऱ्याच वेळा लोक आपल्या सवलतीसाठी असे करताना दिसतात. कचरावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाण्याचे बरे पडेल, परंतु असं केल्याने फक्त कचरावालाच नव्हे तरच श्रीलक्ष्मी देखील नाराज होते व शेजारच्यांबरोबर आपले वाद देखील होतात. तसेच मित्रांनो, ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याची काळ अधिक होऊ शकतो. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकर बरा होईल. बेडसमोर आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आजार वाढतात. तसेच मित्रांनो, घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर या वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. तसेच मित्रांनो, झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगली मिळते. तसेच अशा काही गोष्टी म्हणजेच घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी आहे, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. तसेच मित्रांनो, घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे असते, त्यामुळे अशा वस्तू घरात ठेवू नका. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि आर्थिक समस्या वाटू लागते. भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवावा. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे गरजेचे आहे. घराचा मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, सुकलेली तोरण काढून टाकावे. घरामध्ये शुभशक्ती प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होता कामा नये. घरातील सर्व खोल्यांमध्ये घड्याळे उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व आणि उत्तर या शुभ दिशांना होते. घरातील सर्व खोल्यांमध्ये कॅलेंडर घरातील ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावेत. तसेच मित्रांनो, कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर आणि पूर्व दिशेला असावे. आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. झोपताना कधी दक्षिणेला पाय करून झोपू नये, यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा सर्वात पवित्र मानली जाते. तसेच मित्रांनो, यामुळे घरामध्ये मोकळी जर ठेवली ईशान्य दिशा तर घरामध्ये शांतता राहते. सुख समृद्धीसाठी घरामध्ये मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा किंवा दरवाजाच्या चौकटीवर आतून व बाहेरून, चौकटीवर आतून किंवा बाहेरून विघ्नहर्ताचे स्टाईल लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक खोलीमध्ये खडे मीठ एका वाटीत ठेवावे. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपायला लावावे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? माहिती तर छोटीशीच आहे, साध्या साध्या गोष्टींमध्ये आपलं यश लपलेलं असतं, पण त्या तुम्ही अंमलात आणल्या पाहिजेत, त्या पद्धतीने तुम्ही वागले पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांना ही माहिती मिळू द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.